नमस्कार, मी निलेश गायकवाड, भीमछावा संघटनेचा उपाध्यक्ष आहे.
नमस्कार, माझं नाव नीलम शाम गायकवाड आहे. मी भीम छावा संघटनेची महिला अध्यक्ष आहे.
भीमछावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्यामभाऊ गायकवाड, मनीषा नाईक असतील, या अत्यंत भ्रष्ट कारभार त्यांचा चालू आहे.
महानगरपालिकेमध्ये मनीषा नाईक म्हणून ज्या आरोग्य प्रमुख आहेत,
गोरगरीब जनतेची पिळवणूक होत आहे.
जे काही रुग्णांचे हक्क आहेत त्यासाठी आम्ही भीमछावा संघटनेच्या मार्फत आंदोलन इथे केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आरोग्यांच्या हक्काचं, आरोग्यांच्या हक्काचं.
नमस्कार, मी निलेश गायकवाड, भीमछावा संघटनेचा उपाध्यक्ष आहे. pune शहरामध्ये या ठिकाणी आम्ही रुग्णांच्या बाबतीमध्ये भीमछावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्यामभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली pune शहरातील धर्मदाय आयुक्तांतर्गत जे हॉस्पिटल असतील ते किंवा या ठिकाणी pune महानगरपालिकेच्या अंतर्गत जे काही हॉस्पिटल असतील या माध्यमातून गोरगरीब नागरिकांना उपचार मिळवून देण्यासाठी आम्ही सहकार्य करत असतो. <clears throat> परंतु या ठिकाणी pune महानगरपालिकेच्या जे काही हॉस्पिटल असतील, शहरी गरीब योजना असेल, या शहरी गरीब योजनेच्या माध्यमातून ज्या काही आरोग्य प्रमुख असेल किंवा मनीषा नाईक असतील, या अत्यंत भ्रष्ट कारभार त्यांचा चालू आहे आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये गोरगरीब जनतेची पिळवणूक होत आहे आणि त्यांचा भ्रष्टाचार त्यांचे खिसे भरले जात आहेत आणि नागरिकांना उपचार मिळत नाहीत. एखादा जर पेशंट रुग्णालयामध्ये मेला तर मात्र त्याच्याकडनं पैसे घेतले जातात आणि या ठिकाणी तो जो काही पैसा आहे तो त्यांचा मलिदा बनला जातो. आणि या दृष्टिकोनातून आम्ही आज भीमछावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्यामभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मनीषा नाईकांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे. जो काही त्यांनी भ्रष्टाचार केलेला असेल तर त्यावरती सुद्धा चौकशी बसली पाहिजे, त्यांचे तात्काळ निलंबन झालं पाहिजे. गोरगरीब जनतेला, pune शहरातील जनतेला मोफत उपचार तात्काळ मिळाले पाहिजेत.
जेवढा काय आजार असेल त्या सर्व आजारावरती जेवढं कोटेशन दिलं जातं ते सर्व मोफत उपचार मिळाले पाहिजे, ही खऱ्या अर्थाने आमची प्रामुख्याने आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव नीलम शाम गायकवाड आहे. मी भीमछावा संघटनेची महिला अध्यक्ष आहे. आज आम्ही जे काही रुग्णांचे हक्क आहेत त्यासाठी आम्ही भीमछावा संघटनेच्या मार्फत आंदोलन इथे केलेलं आहे. या आंदोलनाचं एक मुख्य कारण म्हणजे या महानगरपालिकेमध्ये मनीषा नाईक म्हणून ज्या आरोग्य प्रमुख आहेत त्यांचा जो काही भ्रष्ट कारभार चाललेला आहे त्यांच्या विरोधामध्ये हे आम्ही उग्र आणि तीव्र आंदोलन इथं घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. याचं एकच कारण म्हणजे आम्ही ज्या वस्तीमध्ये राहतो किंवा पुण्यामध्ये जे काही असंख्य झोपडपट्टी आहेत त्या झोपडपट्टीमध्ये रुग्ण जेव्हा मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी जातो तेव्हा तेथे त्याला तात्काळ उपचार न देता त्याला आधी डॉक्टरांशी काउन्सिलिंग करा, त्या डॉक्टराची फी ही 1000 ते 2000 पर्यंत असते. त्यानंतर त्याची OPD करा, OPDचा खर्च हा जवळजवळ 20 ते 25 किंवा त्याच्या पुढेही 30,000 पर्यंत असतो. जे जे काही झोपडपट्टीमधले रुग्ण असतील किंवा नागरिक असतील त्यांना हा सहन करण्याच्या पलीकडे असतो. हॉस्पिटलचा एक वेगळाच नियम असतो की जे काही रिपोर्ट असतील ते आमच्याच हॉस्पिटलमधले हवेत, आम्ही बाहेरच्या जे काही रिपोर्ट असतात आम्ही बघणार नाही. त्यामुळे नागरिकांना तिथे वेटेज धरून त्यांच्याच हॉस्पिटलमधले MRI काढायला लावतात, CT scan काढायला लावतात, रक्तलघवी तपासायला लावतात. साधं पोटात जरी दुखायचं असेल तर पुढं पूर्ण बॉडी स्कॅन करून मगच ते डॉक्टर पुढं उपचारासाठी त्या रुग्णाला घेतलं जातं. म्हणून या त्रासाला विरोध म्हणून आम्ही मनीषा नाईक जे काय अधिकार आहेत त्यांचं तात्काळ तर नियमन झालंच पाहिजे, पण त्यांनी आधी काय जो काय भ्रष्टाचार केलेला आहे त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आम्ही असं भीमछावा संघटनेच्या मार्फत इथे एक इशारा देतोय. धन्यवाद.
या ठिकाणी TV10चे सन्मान्य पत्रकार आदरणीय जाधव साहेब यांचा आजच्या या आंदोलनाचं सर्व काही त्यांच्या मीडियाच्या माध्यमातून कव्हर करत आहेत, त्याबद्दल मी जाधव साहेबांचं TV10चं मनापासून आभार व्यक्त करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.